समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
वसंतदादा सहकारी साखर कारखाना अहिल्यानगर सांगली येथे अवनी संस्थेच्या माध्यमातून साखर शाळा चालवली जाते. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त अवनी संस्था साखर शाळा युनिटच्या माध्यमातून महापुरुषांच्या विचारांचे प्रबोधनात्मक पथनाट्य करण्यात आले. पथनाट्याच्या माध्यमातून माता सावित्री यांच्या कार्याची माहिती दिली व ऊसतोड महिला यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यांच्या मुलांनी शिकलं पाहिजे हा संदेश त्यांच्यामधून देण्यात आला. स्त्री भ्रूण हत्या, बालविवाह याच्यावरती प्रबोधन केले. पालकांनी आपल्या मुलांसाठी त्यांच्या आरोग्याकडे व शिक्षणाकडे लक्ष दिले पाहिजे असा संदेश दिला. फोटोपूजन ऊसतोड भगिनी महात्मा फुले यांच्या वेशभूषेत विजय लांडगे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वेशभूषेत सामाजिक कार्यकर्ते पवन कदम यांनी केले. त्यानंतर संविधानावरती प्रबोधन केले. कार्यक्रमानंतर सर्व मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. सदर कार्यक्रमात साखरशाळा शिक्षिका दीपमाला कांबळे यांनीही योगदान दिले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रकल्प समन्वयक प्रसाद कांबळे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आता असं कसं म्हणावं आपण भडकाला म्हणावं.
हा, बरोबर आहे. तर माझं नाव महात्मा ज्योतिराव फुले, ठीक आहे. तर मनुस्मृतीनं तुम्हाला एवढी बंधनं घातली होती, मग मी ठरवलं काहीतरी केलं पाहिजे, कारण तुम्ही सगळे बंदिस्त होता, तुम्ही सर्वजण बंदिस्त होता. तर बाबासाहेब मी काय केलं, तर यांचे जे जन्माजन्मांचे जे साखळ्या होत्या त्या मी तोडल्या, त्या तोडल्या आणि तुम्हाला मी स्वतंत्र केलं. तुम्ही अजूनही बंधनातच आहात. कधी तुम्हाला पोटातच मारून टाकलं जातं, बरोबर ना? म्हणजे स्त्री म्हणून हत्या केली जाते, तर कधी तुम्हाला विधवा म्हणून छळलं जातं, तर कधी मासिक पाळी तुम्हाला हिणवलं जातं, तर कधी तुम्हाला वांजोटी म्हणलं जातं, बरोबर आहे की नाही? तर कधी हुंड्यासाठी तुम्हाला मार दिला जातो, मारलं जातं. तो मी विचार केला, तो विचार करून मी काय केलं, शाळा काढली. बाबासाहेब पहिली मुलींची शाळा मी काढली. कुणी शाळा काढली? म्हणजे सावित्रीबाई फुलेने काढली. आणि आज जर तुम्ही बघताय, तुम्हाला सांगतो, खंडोबाला पूजणारी स्त्री कोण झाली? मुरळी झाली, बरोबर ना मावशी? आणि देवाला पूजणारी देवदासी झाली. पण जी बाबासाहेब, पण जी सावित्रीला पूजते ती कोण झाली माहितीये का? ती डॉक्टर झाली, कलेक्टर झाली, महापौर झाली, ग्रामपंचायत सदस्य झाली, सरपंच झाली, ग्रामसेविका झाली, नगराध्यक्ष झाली, तलाठी झाली, राष्ट्रपती झाली. म्हणूनच आम्ही या मातेचा आज जागर करण्यासाठी तुमच्या इथं आलेलो आहोत.
बाबासाहेब, तुम्हाला काय बोलायचं आहे याच्यावरती?
अहो फुले साहेब, तुम्ही किती बरोबर बोललाय. अहो, हे कोण आहेत माहिती आहे का? हे माझे तिसरे गुरु. माझे तीन गुरु होते, तीन. माझे पहिले गुरु हे तथागत भगवान बुद्ध, दुसरे गुरु हे संत कबीर आणि तिसरे गुरु हे महात्मा फुले. अहो, तुम्ही लग्नात कधी गेला? गेला का नाही कधी लग्नात? लग्नात जे जाताय तेव्हा तुम्ही गोडधोड खाऊन येताय, डीजेच्या तालावरती नाचताय. असंच एकदा हे महात्मा फुले का नाही एका मित्राच्या लग्नाला गेले, पण त्या मित्राच्या लग्नातून त्यांना दूर हाकललं. जा म्हटले, तुझं इथं काही काम नाही, तू नीच जातीचा आहे, तुला इथं काही काम नाही. हो, महात्मा फुले धडाधडा रडले. हो, हे गुरु आमचे धडाधडा रडले, पण त्यावेळी त्यांनी हार मानली नाही. ते तडक घरी गेले आणि घरी घेऊन त्यांनी बायकोला काय सांगितलं माहितीये का? आजचे पुरुष काय करतात माहितीये का? ए चल स्वयंपाक कर, ए चल भाकरी बनव, पहिला स्वयंपाक कर, भाजीत मीठ कमी पडलंय का ते आधी बघ आणि मला जेवायला घाल आणि मग काय करायचंय ते कर. पण महात्मा फुलेंनी तसं केलं नाही बरं का. त्यांनी आधी स्वतःच्या बायकोला शिकवलं. बघा, ही किती मोठी क्रांती होती त्यावेळची. त्यावेळेला सुद्धा स्वतःच्या अडाणी बायकोला शिकवणं ही फार मोठी क्रांती होती. आणि
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.